काय मागणी सर आमचे थोडं अन्याय झाला आमच्यावर आम्ही राहणार रिसनगाव चांदू देवराव गोरटकर राहणार रिसनगाव तालुकाला नांदेड जिल्हा तर आमच्या शेतामध्ये येऊन आम्हाला अन्याय केला पोलीस लोकांनी फाराट लोकांनी तर आमच्यावर आमची शेताची उद्वास केली आमच्या घराचा उद्वास केला आमचा पसारा भरून नेला आमचे ढोरं वासरं आज दगावलेत आमचे ढोरं दोन शेळ्या मरेनं पावलेत आता आमचे ढोरं केलं आता काय की काय नाही वरून जो जडीमध्ये आमचे ढोरं उघड्यावर आहे आम्ही दोन रात्र असं बाजार आतरून बाजारावर पांघरण करून आम्ही एक रात्र काढला अख्खे रात्र भिजला आम्ही या लोकांना आमचं ऐकलं नाही आम्ही आता पाय जोडल्या त्याच्या दोन दिवस थांब आमचं झोपडी मोडू नका म्हणून त्यांना ऐकानाशीच आमचं उचला उचली केली मारहाण केलं लोटा लुटी केली संग बकळ तक्रार केली सर आमच्या संग त्यानं हां जिल्हाधिकारी कर तेच आम्हाला न्याय मिळावा आमच्यावर अन्याय झालेला न्याय मिळावा म्हणून आम्ही फिरायला असं हां मारहाण केले पोलीस त्याने वाले दखल घेणार कुठं आमचे दात फिरात घेण्यात आलेत